M S C I T माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाशच असतो. काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आई वडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासाच हाताळायची परवानगी असते. काहींच्या घरी डेस्कटॉप असतो, आय टीमध्ये आईबाबा असतील तर त्यांच्या हाताशी लॅपटॉप असतो. मात्र या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे साठ टक्के विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. त्यांची संख्या सहजच साठ ते सत्तर लाखाच्या घरात पोहोचली आहे. काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळांमध्ये कम्प्युटर लॅब असते. मात्र तिथं काय करायचंय, काय करायचं नाही या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या, गमती जमती, कामाच्या गोष्टी, अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचे रीतसर प्रशिक्षण दिलं तर? खरं तर हवं असतं, पण ते मिळणार कसं, त्याची किंमत काय असणार, असे सारे प्रश्न सोडवले आहेत एम के सी एलनं. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर M S C I T. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या M S C I T केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस.